नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, Thar विसरा आणि आता बोलेरो बघा. महिंद्राची ही नवीन बोलेरो आली आहे नवीन अवतारात. काय आहे हिचे फीचर्स, कशी आहे ही नवीन महिंद्रा बोलेरो, बघूयात आजच्या या व्हिडिओमधनं. तर मंडळी, महिंद्रा जी अतिशय जबरदस्त व्हेकल्स बनवणारी कंपनी आहे, तिने आपली अगदी सक्सेसफुल असलेली मॉडेल बोलेरो एका नवीन अवतारामध्ये ही घेऊन येतो आहे. थारला मंडळी तुम्ही विसरून जा, कारण आता बोलेरो एका नवीन रूपामुळे आणि नवीन रूपात मार्केटमध्ये येते आहे. महिंद्रा आपली ऑल टाईम फेवरेट अशी बोलेरो नव्या रंगामध्ये, नव्या ढंगामध्ये लॉन्च करणार आहे. या बोलेरोची चाचणी सध्या सुरू झाली आहे. भारतातील कार आणि मालवाहक उत्पादक कंपनी महिंद्रा आणि महिंद्राने मागील काही दिवसांमध्ये अनेक अशा दमदार वाहनांचं लॉन्चिंग करून अक्षरशः धुरळा उडवून दिला. विशेष म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स सेगमेंटमध्ये देखील हायटेक कार लॉन्च केलेल्या आहेत. मार्केटमध्ये त्यांनी आपला जरब बसलेला आहे. अशातच आता महिंद्रा आपली ऑल टाईम फेवरेट अशी बोलेरो एका नवीन अंदाजामध्ये घेऊन आलेली आहे आणि या कारची चाचणी सुरू झालेली आहे. मंडळी, महिंद्रा बोलेरो ही ग्रामीण भागातील अलिशान SUV ठरलेली आहे. पण आता हीच बोलेरो आपली ओळख पुसणार आहे, कारण बोलेरो ही एखाद्या आलिशान SUV सारखी लॉन्च होती आहे आणि अशी चर्चा आता सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावर रंगली आहे. नव्या बोलेरोचे हे फोटोज आणि व्हिडिओज सध्या समोर येतात. या फोटोवरनं बोलेरोमध्ये अनेक मोठे बदल झाल्याचं पाहायला मिळू शकतं. तर काय आहे नव्या डिझाईनमध्ये? नव्या बोलेरोमध्ये अनेक छोटे मोठे बदल करण्यात आलेले आहेत. फोटोवरनं आपल्याला स्पष्ट दिसतंय की बॉक्स स्टाईल डिझाईन असलेल्या बोलेरोची ओळख आता नवीन कर्व स्टाईल डिझाईनमध्ये बदलते आहे. नवीन बोलेरोची साईड प्रोफाईल आणखी मस्क्युलर करण्यात आलेली आहे. फ्लॅट बोनट आणि याचबरोबर नवी राऊंड शेपमध्ये LED headlamps दिसतात. फ्रंटमध्ये व्हर्टिकल स्लॉट ग्रिल देण्यात आलेला आहे, त्यामुळे बोलेरो ही आधीच्या बोलेरोपेक्षा वेगळी दिसते आहे. मागच्या बाजूला मात्र प्लेन डिझाईन आहे, ज्यामध्ये व्हर्टिकल प्लेस्ड टेल लॅम्प्स दिलेले आहेत आणि मागच्या दारावर थारसारखं स्पेअर व्हीलसुद्धा पाहायला मिळू शकेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. नवीन बोलेरोमध्ये सेफ्टी फीचर्सची कोणतीही कमी नसणार असं देखील समोर येत आहे आणि 6 एअरबॅग्स आणि इतर सेफ्टी फीचर्ससह ही बोलेरो परिपूर्ण असणार आहे. यामध्ये ORVMS flash type door hand, हँडल्स आणि मोठे टायर्ससुद्धा दिलेले आहेत. ही एक रफ अँड टफ SUVच्या रूपाने पाहायला मिळू शकते. शहरात आणि हायवेवर ही SUV वापरता येईल. मिळालेल्या माहितीनुसार नवीन बोलेरो ही नव्या NFA प्लॅटफॉर्मवर तयार करण्यात येते आहे. नवीन मॉडेल पेट्रोल आणि डिझेल इंजिनमध्ये उपलब्ध होऊ शकतं, पण कंपनीकडनं अद्याप याबद्दल कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही आहे. किमतीबद्दल जर जाणून घ्यायचं झालं तर 2026मध्ये ही भारतामध्ये लॉन्च होऊ शकते आणि 10 लाख रुपयांपासून हिची किंमत सुरू होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. लवकरच महिंद्राकडनं नव्या बोलेरोची झलक पाहायला मिळणार आहे. याच वर्षाअखेरीस ही बोलेरो लॉन्च केली जाईल. 2025च्या शेवटी आणि 26च्या सुरुवातीला ही बोलेरो भारतामध्ये लॉन्च होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. या तर मंडळी, तुमच्या ऑल टाईम फेवरेट बोलेरोबद्दल तुम्हाला काय वाटतं? ही गाडी तुम्हाला आवडणार आहे का किंवा आवडली आहे का? कमेंट करून अवश्य कळवा आणि तुमच्या कमेंट्स आणि बोलेरोबद्दलची तुमची माहिती अवश्य शेअर करा. धन्यवाद.